तो आनंदच आहे ना. आनंदाच्या भरामध्ये काही तंतोतंत नाही, त्यालाच आनंद म्हणतात. <laughs> आधी चाकोरीत चालत नाही ते. आता थोडस काय तयारीत राहावं लागतं. कीर्तनातली प्रमाण आणि घाटातली बैलगाडा सारखीच आहे. इशाऱ्यावर ठेवावं लागतं, इशाऱ्यावर. हा, थोडा जरी अर्धा सेकंद मागे गेला की नंबर गेला. तयारीत राहावं लागतं. गवळण म्हणत ती गवळणीला, पुत्र झाला यशोदेला. आणि मग काय आनंद आहे महाराज. गुढी या तोरणे करीती कथा गाती गाणे, असं सुंदर. त्यांचे माईक चालूच ठेवा, हे दोन्ही तयार आहे, लगेच उचलते. आनंद झाला गवळणीला. मग भगवान परमात्मा मोठे झाले, हळूहळू रांगायला. आता नेहमी काला कीर्तन ऐकणारी मंडळी आहे. ती पाचव्या दिवशी पुतना आली म्हणतात, सहाव्या दिवशी पुतना आली, तिला मारलं. पुतणेला मारलं तर भगवान कृष्णाने पुन्हा महाबळाला विटंबना केली, महाबळाची विटंबना केली. आणि भगवान हळूहळू मोठे झाले, भगवान रांगायला लागले. सगळे सगळे हा धावणी धरत धावणी धरित गवळणे. कृष्ण परमात्म्याने ते रांगत असताना लीला केली. रांगत रंगणी चोरीत लोणी, धावणी धरिती गवळणी, बांधिती चरणी देती गाराणे, यशोदे साजनी. परमात्मा रांगायला लागले. कसे रांगायला लागले? रांगतानाची लीला आहे. रांगत असताना आता आपली पोर रांगते धाड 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 दोन्ही पायाने पळत चालते. हा. तळवे तळ हात तळहात टेकीत, तळवे तळ हात सगळे सोबत. हा, असा रांगायला लागला. तळवे तळहात टेकी, त्याने आपला एक हाताचा तळवा जमिनीला टेकवला. का? भक्तिशास्त्राने त्याचं चिंतन असं केलंय, ज्या वेळेला ह्या पृथ्वीवरती अधर्म झाला आणि ही पृथ्वी रडत रडत वत्सरूपी पृथ्वी ब्रह्मयापाशी जाय, नेत्री वाही कोई सांगत असे बुडविला धर्म अधर्म झाला फार, सोसवेना भार मज आता. मग भगवंताने आश्वासन दिलं, मी अवताराला येणार आहे, तुझ्यावरचा सगळा भार मी नष्ट करणार आहे, अधर्म संपवणार आहे, मी अवताराला आलोय हे या पृथ्वीला सांगण्याकरता भगवंताने एक आपला तळवा जमिनीला टेकला, आधार दिला. आलोय मी, आता काळजी करू नको. एखाद्या वेळेला मुलाला कमी मार्क पडले, पोरगं रडायला लागलं की बाप पाठीवर थाप मारतोय, काळजी करू नको, मी जिवंत आहे. आधार मिळाला की पोरगं म्हणतोय कोणालाच नाही घाबरत आता.
आधार पाठीमागं असला की माणूस महाराज असा पुढं सक्रिय होतो, कर्मामध्ये सक्रिय होतो. तसा भगवंतांनी या पृथ्वीला आधार दिला, तळहात टेकला आणि डाव्या गुडघ्याने रांगत परमात्मा रांगायला लागले. रांगता रांगता भगवंताने काही लीला केल्या महाराज. रांगत रंगणे चोरी तलोणी राहू दे ना, धावणी धरिती गवळणी, बांधिती चरणी देती गारा, यशोदे साजनी भक्षणी तमाल मिळे नवल केले साजनी. कृष्णा रांगत रंगणी, त्याने रांगताना काही लीला केल्या. रांगता रांगता परमात्मा खोडी करायला लागला, गवळणीच्या घरी जाऊ लागला, त्या तक्रारी करू लागल्या. त्याच्यामध्ये नाथ महाराज सांगतात, एक गवळण तक्रार घेऊन आली. 3 नंबरची गवळण आहे, 3 नंबरची. तिसरी आली धावणी, याने ग बाई काय केली करणी, पतीची दाढी माझी वेणी, दोहीची गाठ बांधोनी, गाठ बाई कवनाशी सुटेना, यशोदे बाळ तुझा काना. ते 3 नंबरची गवळण धावत आली आणि तिने सांगितलंय, ऐक ऐक यशोद, काय प्रसंग घडला. अशाच गवळणी तुझ्या तक्रारी करण्याकरता आले नाही. त्या गवळणीने सांगितलं, कृष्णा माझ्या घरी ये, बांधून ठेवते तुला, बांधून बांधून ठेवते म्हणल्यावर म्हणलं रात्रीची येते. बघा असं कोण कोणाला चोराला बोलवतं का माझ्या घरी ये म्हणून. त्यांना गवळणींना माहित होतं हा घरी आला की कमी काहीच पडत नाही. याने घरातल्या दया दुधावरती एकदा हात स्पर्श केला कमी काही पडत नाही. म्हणून गवळणी उलट त्याला म्हणायच्या माझ्या घरी ये, माझ्या घरी ये. रात्री सगळ्या गोपाळांना घेऊन भगवान गेले. काय रात्रीची वेळ होती. तिने आपल्या नवऱ्याला सांगितलंय, पा आज घरीच झोपा. रोज शेतावर जनावर असेल तिथं जायचं झोपायला. ती गवळी ते म्हणे आज घरीच झोपा. ते म्हणलं का घरी कशाला आज? नाही नाही मी सांगते ना घरी झोपा झोप. आपण उद्या काही बेंदूर नाही, पोळा नाही, उद्या काही सण नाही, म्हणजे आदल्या दिवशी तयारी असते ना खांदेमळणी, खांदेमळणी, तसं काही सण नाही, काही घरी कसं? ते म्हणे मी सांगते ना झोपा, आज रात्री कृष्ण येणार आहे. तुला काय स्वप्न पडलं? कृष्ण येणार आहे तुला कसं कळलं? मी सांगितलंय त्याला रात्री घरी ये म्हणून. <laughs> तो गोपाळ म्हणे थाळी वाजवून साप घरी गेला, तुला सांगितलं तुला तुला बोलवायला. ते म्हणे सांगितलं का झोपा? म्हणलं झोपा. झोपलो महाराज. आता रोज घरी जाऊन आपलं ते 9 वाजता गारव्यात झोपणार घरी, इथं 12 वाजले तरी काही हे येईना. हे जांभळे देऊ देऊ बेजार झोपलं तिथं. गोपाळ झोपला महाराज. झोप अशी एक संसर्गजन्य आहे. शेजारच्यानं जांभळी देऊ द्या, लगेच याला जांभळी आलीच. विठ्ठल महाराज तुम्हाला माहिती आहे गाडी चालवताना इकडं ड्रायव्हिंग करायला लागलं पलीकडल्या झोपू द्यायचं नाही. तुमच्या जोडीदारांना असाच एक झोपलेला घातला गाडी, शेजारचा झोपला की ड्रायव्हरला झोप येते. झोप अशी विचित्र आहे, संसर्गजन्य आहे, लगेच येते झोप. त्यामुळे हे झोपलं की ती गवळण झोपली, दोघंही झोपले आणि परमात्मा घरी आले. भगवान म्हणतात वा रे वा, म्हणजे मला घरी ये म्हटली, मला घरी बोलवतोय, खुशाल झोपा काढतोय. भगवंताला राग आला, म्हणजे महाराजाला निमंत्रित करायचं आणि आपणच गायब व्हायचं. बरं गंमत अशी. त्या गवळणीला असा राग आला महाराज, भगवंताला राग आला आणि भगवंताने मग त्या झोपलेल्या गवळणीची वेणी आणि त्या गोपाळाची दाढी. आता जुन्या काळात गोपाळालाही दाढ्या होत्या आणि गवळणीला पण वेणी होत्या. त्या धर्मशास्त्र सांगतोय का, धर्मशास्त्र, स्त्रियांच्या डोक्यावरचे केस म्हणजे साक्षात लक्ष्मी मातेचा अवतार होत्या. लक्ष्मी, मग बघा तुम्ही, जिचे लांब केस आहेत तिच्या सौंदर्यामध्ये विशेष भर आहे, विशेष भर आहे. आता काय करता तुम्ही, सरळ सरळ कापायला सुरू केलंय. म्हणजे पोरं सध्या केस वाढवायला लागले, हे कापायला लागले. काय अवघडच झालंय मला आता, कुणाला शिकवावं काय करावं, आबाळच फाटायला लागले, शिवाव कशाला. एवढा बदल सध्या व्हायला लागलाय, काय कळत नाही. ज्याच्याकडे जी जबाबदारी ती सोडूनच द्यायला लागली, कळतच नाही. हे त्याचे कपडे घालतंय, ते त्याचे घालतंय, यांना वाटतंय चांगलं नटावं टुमटुमीत असावं, यांना वाटतं काय विचित्र झालंय. हा, त्या गवळणीला तर ते दाढी होती, त्या गोपाळाला दाढी होती, गवळणीला वेणी होती, दोन्हीची गाठ बांधली, गेला निघून. पहाटेची वेळ झाली, धारा काढायची आहेत, पहाटेची ती गवळण उठली, उठल्याबरोबर याच्या दाढीला झटका बसला होता. दाढीला झटका. उगा आता एखादा नातू, आजोबानं दाढी वाढवलेली असावं, नातू खेळता खेळता एखादा दाढीचा केस ओढू द्यावर नातवान, मस्त लाड आहे, लाडाचं आहे, मस्त आहे, पण नुसता दाढीला केस ओढ द्या, संकट ठेवून देतो. आता याची एवढ्या दाढीला गाठ मारल्यामुळं दाढीला झटका बसल्याबरोबर तो रागावला. नामदेव महाराज वर्णन करतात, मत्त होनिया मातली धांगडी करीती ओढाओढी मजलागी, दही दूध तूप दुधावरचे नुसते साय खाऊन खाऊन मातली नुसती दाढी ओढते माझी, रागावला. आता त्याच्या दाढीला झटका बसला, हिच्या वेणीला बसला नाही, हिच्या वेणीला बसला. मग ही काय काय अशी 1857ची नाही कडाडली लगेच. हा, माझी केस ओढता, माझी वेणी ओढता, मी कुठं तुमची दाढी ओढली, मी कुठं वेणी ओढली, लागली भांडण. अंधार पाहिला, लोडशेडिंग.
काही कळेना गेलं. याने आपली चाचपली तर गाठ मारलेली. ती म्हणली, कळतं का नाही काही तुम्हाला? म्हातारं वय झालं, वायरा तुटल्या, डीपी जळाला, खुशाल गाठी मारता काय? वय का गाठी मारणे? दोघांचीच भांडणं झाली. तो म्हणतो, अरे मी नाही मारली गाठ. ती म्हणली, मी पण नाही मारली. आता जाऊ दे, मारली कुणी शोधण्यापेक्षा सोडायचं बघा. सोडण्याचा प्रयत्न केला, सुटेना. सोडिता सुटेना, कापिता कापेना. तो म्हणला, जाळून टाक, टाक जाळून टाक. आपण जाळायची पण काडेपिटी आत आहे ना, चला आणायला. महाराज, आता ती उंच, हे बुटक, वेणी माग, दाढी पुढं, ती पुढं, हे माग, तेव्हापासून चाललंय. तेव्हापासून हा खेळ आहे मला सगळा. ती पुढं हे माग, तेव्हापासून चाललंय. गेले आतमध्ये, कापाय जाळायला गेले, जळेना गेली. ब्रह्मांड कोटी परमात्म्यानं बांधलेली गाठ आहे, सहजासहजी सुटत नाही. कायदा तुम्हाला एखाद्या वेळेला राहण्याकरता विभक्त करेल, पण देव ब्राह्मण अग्नीच्या साक्षीनं बांधलेली गाठ सोडण्याकरता कोणाला तरी एकाला जावं लागतं. विभक्त ते सोड चिठ्ठी नाम कंतन, हे विभक्त राहता येईल फक्त. देव ब्राह्मणाच्या साक्षीनं बांधलेली आहे, भगवंताच्या कृपेनं बांधलेली आहे, सुटत नसते अशी. सोडण्याचा प्रयत्न केला, जाळण्याचा प्रयत्न केला, जळेना. दिवस उगवला, हे बाहेर येईना. गुरं ओरडायला लागली. शेजापाजारी म्हटले, उठणार आहेत का नाही? का उठले नाही? आणून दरवाजावर धडका मारायला लागली, उठा उठा, दरवाजा उघडा. आता यानं विचार केला, दरवाजा उघडल्यावर हे सोंग गावाला कुठं दाखवता गावाला. तेवढ्याच कृष्णाने गोपाळांना एकत्र केलं, सगळे गोपाळ एकत्र आणले. काय चॉकलेट कॅडबरी खायला दिल्या. हे बघा, मोठ्याने कालवा करायचा, मोठ्याने आवाज द्यायचा, घोषणा, भले डिपॉझिट जप्त झालं तरी चालेल, पण विरोधकाची दमछाक झाली पाहिजे. काय काय फॉर्म भरताना बघा तुम्ही, काय त्यांचं, भले भाड्यानं का आणणार, हे माप असं घेऊन जातात, पुढच्याला वाटतं जाते का नाही आपलं डिपॉझिट. अशी दमछाक झाली पाहिजे. गोपाळांना तयार केलं कृष्णाने. तर ते काय दरवाजा उघडीना गेला. लोक दरवाजा तोडा म्हणले, तोडा दरवाजा. म्हातारी माणसं काय काय आगाव असते, नाही उघडत ना, तोडा दरवाजा. त्याने विचार केला, याने जर दरवाजा तोडला तर पुन्हा सुतारी घोळ, आज नाही उद्या, उद्या नाही परवा, तो कधी यायचा? नाविलाज झाला आणि कडी उघडली. उघडल्याबरोबर आता गाठ मारलेलं सोंग पुढं, ती गवळण रडू लागली. कृष्णा, अरे नुसतं घरी ये बांधून ठेवते एवढं म्हटले, एवढी कुठं फजिती करायची असते का? कृष्णाने प्रेम भऱ्या नजरेने त्या गाठीकडे बघितलं. पंचदशिकार सांगतात, भिद्यते हृदय ग्रंथी छिद्यंते सर्व संशया क्षीयन्ते चास्य.